मिरजेत एकामागून एक असे दोन हृदयविकाराचे झटके आलेल्या रुग्णाला सीपीआर तसेच तात्काळ उपचार देऊन डॉक्टर रियाज मुजावर यांनी रुग्णाला दिलं जीवदान. सिनर्जी हॉस्पिटल रुग्णसेवेच्या नावलौकिकात भर. मिरज आरोग्य पंढरीमध्ये सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून अनेक रुग्णांना जीवदान दिलंय. हृदयविकाराचा झटका आलेल्या रुग्णांना सीपीआर तसेच तात्काळ उपचार मिळाल्यानंतर रुग्णाला जीवदान मिळतं, याचं उत्तम उदाहरण मिरजेत घडलं. पहाटे 5 वाजता तौफिक रशीद मुजावर या रुग्णाच्या छातीत दुखत असल्यानं त्यांनी डॉक्टर मोहसिन मुश्रीफ यांना संपर्क केला. डॉक्टर मोहसिन मुश्रीफ यांनी ECG काढला आणि त्यानंतर ECGमध्ये चेंजेस दिसल्यानं गाडीवर बसून रुग्णाला सिनर्जी हॉस्पिटलला घेऊन गेले. डॉक्टर रियाज मुजावर लगेच तिथे येऊन त्वरित CCOमध्ये शिफ्ट केलं. डॉक्टर रियाज मुजावर यांनी रुग्णांवर उपचार सुरू केले आणि सुरू असतानाच रुग्णाला हृदयविकाराचा तीव्र झटका, रुग्णाचं हृदय बंद पडलं. डॉक्टर रियाज मुजावर यांनी तात्काळ CPR देऊन रुग्णाचं हृदय पूर्वस्थितीत आणलं. थोड्या वेळाच्या अवधीनंतर रुग्णाला दुसऱ्यांदा हृदयविकाराचा झटका आल्यानं डॉक्टर रियाज मुजावरांची टीमने CPR देऊन बाहेर काढलं आणि लगेच डॉक्टर रियाज मुजावर यांनी त्वरित अँजिओप्लास्टी करून रुग्णाला जीवदान दिलंय. एकामागून एक असे दोन तीव्र हृदयविकाराचे झटके आलेल्या रुग्णाला जीवदान मिळाल्याची ही घटना दुर्मिळ आहे. या रुग्णाला जीवदान मिळाल्यानं आज सिनर्जी हॉस्पिटलच्या रुग्णसेवेच्या नावलौकिकात आणखी भर पडली. यामध्ये हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, भूलतज्ज्ञ डॉक्टर कैलास बरिदे, डॉक्टर प्रगती तिवडे, CCU आणि कॅथलॅबची पूर्ण टीम, विजय वारे, विन्संट डिसोजा, हरीश आवळे यांचे तसेच डॉक्टर मोहसिन मुश्रीफ यांचे श्रेय आहे, अशी ही माहिती यावेळी डॉक्टर रवींद्र आरळी यांनी दिलेली आहे.
रमजानच्या तिसऱ्या रोजाच पहाटे छातीमध्ये जळजळू लागलो, घाम आला. त्याच्याजवळच माझ्या मोहसिन मुश्रीफ याची OPD आहे. त्या ठिकाणी तो ECG काढला असता त्याच्या ECGमध्ये चेंजेस दिसले. त्याचा फोन आला तर मी त्याला लगेच सांगितले की लवकर घेऊन ये. खाली तर कॅज्युअलिटीमध्ये आल्यानंतर सिनर्जीमध्ये ECG काढल्यानंतर मोठा हार्ट अटॅक लक्षात आले व वर ICUमध्ये इमिजिएटली शिफ्ट केले आम्ही. त्यानंतर 3 मिनिटातच त्याला कार्डियाक अरेस्ट झाला. लकीली सर्व आमची टीम उपलब्ध असल्यामुळे आम्ही त्याला CPR देऊन, डिफिब्रिलेटरने शॉक देऊन रिवाईव्ह करू शकलो. त्यानंतर इंजेक्शन तो दिले. बट अशा घटना बऱ्याच कमी घडतात की त्याला 40 मिनिटामध्ये परत एकदा कार्डियाक अरेस्ट झालं. त्यावेळी सुद्धा आमची टीम असल्यामुळे आम्ही CPR दिला. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आता थांबण्यामध्ये काही अर्थ नाही, त्यामुळे आम्ही लगेच त्याला अँजिओग्राफी केली. अँजिओग्राफीमध्ये ब्लॉक आढळून आला होता, अँजिओप्लास्टी करून स्टेबल केला. आज प्रसंगावधान योग्य वेळी त्यांनी निर्णय घेतल्यामुळे तो आमच्या बरोबर आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे.
सर बोला तुम्ही जरा बोला.
तौफिक मुजावर हे त्यांना छातीत दुखा लागल्यानंतर आणि भरपूर घाम आल्यानंतर ते आमच्या हॉस्पिटलमध्ये आले आणि आल्या आल्या कार्डियाक अरेस्ट म्हणजे हृदय बंद पडलं. अशा अवस्थेमध्ये आमच्या सिनर्जी हॉस्पिटलचे हृदयरोगतज्ञ डॉक्टर मुजावर सर हे उपलब्ध असल्याकारणानं, त्यांची टीम सगळी ॲक्टिव्ह असल्याकारणानं ताबडतोब रिससाईट केलं आणि हृदयाचे ठोके जे बंद पडले होते ते पुन्हा चालू करण्यात यश मिळालं. हे सगळं असताना 40 मिनिटानंतर पुन्हा एकदा त्यांना अँजिओग्राफी करायचा निर्णय होत होता, आपण सगळी व्यवस्था करणार होतो, तोपर्यंत पुन्हा एकदा कार्डियाक अरेस्ट म्हणजे हार्ट बंद पडलं, हृदय धडधड पूर्ण बंद पडली आणि पुन्हा रिससायटेशन करायला लागलं, डिफिब्रिलेटर मशीन वापरलं, पुन्हा हृदयाचे ठोके काही प्रयत्नानंतर चालू झाले. हे रियाज मुजावर सरांच्या प्रयत्नाला यश आलं. त्यांनी ताबडतोब अँजिओग्राफी केली, ब्लॉक कळला, त्यानंतर त्यांनी अँजिओप्लास्टी केली आणि पेशंट 2 वेळा कार्डियाक अरेस्ट असलेला पेशंट पुन्हा पूर्ववत नीट होऊन हृदयाची धडकन पुन्हा व्यवस्थित चालू करण्यामध्ये डॉक्टर रियाज मुजावर आणि त्यांच्या टीमनी जे काही प्रयत्न केले त्याला 100% यश आलं. त्या सर्व टीमचं सिनर्जीचे चेअरमन म्हणून डॉक्टर आरळी मी त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि पेशंट हा अत्यंत माझ्या शेजारीच बसले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं आयुष्य त्यांना लाभलं याबद्दल सुद्धा पेशंटना धन्यवाद देतो. त्यांना पुन्हा उदंड असं आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
4 वाजता उपवासाला उठलेलो. उपवास करत असताना अचानक घाम यायला लागला खूप आणि छातीत जळजळायला लागला. अनकम्फर्टेबल फील होत असताना माझे मोहसिन मुजावर मिसेसचे भाऊ आहेत, त्यांच्या घरी गेलो. त्यांनी ECG काढल्यावर त्यांना ECG खराब आहे म्हणून लगेच त्यांनी गाडीवर बसून रियाज मुजावर यांना फोन करून सिनर्जीमध्ये आणलं. सिनर्जीमध्ये आणल्यावर कॅज्युलिटीमधनं प्रायमरी ECG काढून लगेच CCUला शिफ्ट केलं. तिथं शिफ्ट केल्यावर त्यांनी त्यांचं औषधोपचार चालू करत असताना मला पहिला अटॅक आला. तिथनं 15 मिनिट काय मला माहीत नाही. ते नंतर सर काहीतरी करतात ते माहीत होतं. नंतर दुसऱ्यांदा आणि अटॅक आला. नंतर त्यांनी लगेच अँजिओग्राफीला गेले. अँजिओग्राफीनंतर लगेच प्लास्टिक करून मला व्यवस्थित केलं. त्याबद्दल त्यांचा आभार आहे.
आता कसं वाटतं?
काही त्रास नाही.
Bureau report, SBN Marathi, Miraj.